आपली कोल्हारची मुलगी ती, थोडा जोरात मोठ्याने आवाज आला पाहिजे. प्रभावती काकी तुम आगे बढ़ो. धन्यवाद. सर्व पत्रकार बंधू आणि मीडियाचे सर्व पदाधिकारी आलेले, त्यांचा या ठिकाणी मी आभार मानतो. यानंतर मुन्नाभाई शेख यांना विनंती करतो की आपण एक दोन मिनिटं आपलं प्र- मनोगत व्यक्त करा.
हेलो, नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मैं यहाँ पे एक आम नागरिक के हिसाब से खड़ा हूँ. मेरी बहन प्रभावती घोगरे ये यहाँ पे उम्मीदवार बोल के खड़ी है महाविकास आघाड़ी के लिए. मैं मराठी में बोले चलेगा ना? तो मेरी आपसे दरख्वास्त है कि आप उनके अपना बहुमूल्य मत देके आप उनको नवाजें, कारण शंकर नाना, माधव नाना खर्डे पाटील, स्वर्गीय माधव नाना खर्डे पाटील हे आमच्या वडिलांचे खास मित्र होते आणि शंकर नाना बी त्यांचे खास मित्र होते. त्यांच्या घरात माझं पहिल्यापासून जाणं येणं आहे. या पिढीने लहानपणापासून एक न्यायदेवतेचं काम शंकर नाना खर्डे पाटलांनी यांनी केलेलं आहे. आपल्या गावातील काही भांडणे तंटे होत होते तर ते मिटवण्याचे काम आदरणीय स्वर्गीय शंकर नाना यांच्याकडे लोक जात होते, तिथून त्यांना सोल्युशन होतं. नानांनी कधी जातीचा भेदभाव नाही केला, पण एक दोन चार वर्षापासून मी पाहतोय सारं आपल्या गावात वातावरण बिघडतच चाललेलं आहे. कसं एकदम वेगळं वातावरण होत चाललेलं आहे. असं वातावरण होऊ देऊ नका, एकमेकांना सांभाळून घ्या, मिळून घ्या. जसं आमचे आदरणीय विचारवंत आमचे शंकरनाना खर्डे पाटील यांचे विचाराशी सगळ्यांची तुलना आहे. त्यांच्या, त्यांची मुलगी म्हणजे माझी बहीण आता या सभेला उभी आहे. माझी सर्वांना विनंती आहे कि इस आदमी ने कभी जात पात नहीं देखी है, सिर्फ अपना एक न्याय देवता करके कोल्हार को संभाला है उन्होंने. तो मेरी आपसे दरख्वास्त है कि वो प्रभावती ताई घोगरे को मतदान देके आप उनको नवाजे और मैं मेरा दो द्वारा रुपया ठहरता हूँ. गांव में अपना ऐसा होना चाहिए कि भाईचारे का चारा निर्माण करो. हम सब यहाँ पर एक दूसरे के भाई है. मेरे तो सभी लोगों से कांटेक्ट है, मेरे सब सब आते हैं, सब लोगों से कांटेक्ट है. मैं किसी के कभी इसमें गिरता नहीं है. पहले टाइम है मेरा बात करने का, मैं अभी तक कभी भाषण में नहीं किया हूँ, लेकिन मैं आपसे विनती करता हूँ कि ये जो धर्म के टेढ़े ये सब बाजू को रख दो. मेरा इतना ही कहने के लिए मैं यहाँ पे आया हूँ. मैं कोई पक्ष के साथ में आया हूँ, लेकिन मेरी एक आपसे ख्वाहिश है कि आप ये सब जाति धर्म का टेढ़ा छोड़ के हम एक दूसरे के भाई इस तरह से हो, जैसे हमारे पहली पीढ़ी रहती थी, पुरानी पीढ़ी थी हमारी, वो देखो एक दूसरे को संभाल के लेते थे, उनके विचार कैसे थे, वो विचार हमारे में आना चाहिए आज. ये मेरी ख्वाहिश है. और मुझे आपने यहाँ पे हमारे दोस्त सुरेंद्र पाटिल खर्डे इनने बोलने का मौका दिया, मैं मेरे दोस्त की जानिब से उनका धन्यवाद अदा करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगवतीपूरमधील आमच्या माता भगिनी आणि ग्रामस्थ जन हो, गेले पंधरा दिवस शिर्डी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने वातावरण असं ढवळून निघालेलं आहे. समुद्र मंथनानंतर जे काही समुद्र मंथन झालं असेल, माणसा माणसामध्ये जे विचारमंथन झालं असेल, ते ह्या निवडणुकीला पस्तीस चाळीस वर्षानंतर दिसून आलेलं आहे. प्रत्येक सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत जायची वेळ आमच्या राजाला आलेली आहे. तुमच्या समोर गुडघे टेकून नमस्कार करायची वेळ पहिल्यांदा लोकांसमोर आलेली आहे. ही वेळ का आली, कुणामुळे आली? शिवकुमार जंगम एक छोटा कार्यकर्ता होता, काही केलेलं नव्हतं, कुठे राजकारणात नव्हतो. आदरणीय शंकरनानांनी आम्हाला सांगितलं होतं, घरप्रपंच नीट करायचे, समाजकार्यात सहभागी व्हायचं आणि राजकारणापासून लांब राहायचं. परंतु शंकरनानांच्याच दोन हजार सहाच्या निवडणुकीत आम्हाला ऍक्टिव्ह व्हावं लागलं, सुरेंद्र पाटलांना सरपंच करावं लागलं, सतरा पैकी चौदा जागा हिसकून घ्यावं लागल्या. पंचवीस वर्षाची सत्ता कोल्हारकरांची एक स्वाभिमानाकडे वळून आणली आणि आमच्यासारखे सर्वसामान्य लोक या निमित्ताने समाजकार्य काय असतं आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास काय असतो हे पाहायला लागले. त्याच्या अगोदर जे काम चालत होतं हे काम आणि गेल्या दोन हजार सहा नंतरचं काम याच्यात जमीन आसमानचा फरक आम्हाला दिसला. परंतु असो, कालाच्या ओघात राजकारणामध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो, विचारधारा वरचं राजकारण आणि याच्यातून वेगवेगळ्या प्रकारच्या मैत्री होत असतात, जनसहमतीच्या योजना होत असतात, त्याप्रमाणे काही दिवस गेले. परंतु गेल्या दहा वर्षापासून या शिर्डी मतदारसंघामध्ये जे काही दहशत पसरायचं काम चाललेलं होतं, ज्या पद्धतीनं कोल्हारमध्ये करोना हाताळला गेला, माझ्यासारख्याचं घर ज्यावेळेस करोनामध्ये सापडलं तर आजही ते दिवस आठवले की मला अंगावर काटा येतो. बहिष्कृत केलं गेलं होतं आमच्या लोकांना. ते देवीच्या भगवती मंदिराच्या भक्तनिवासमध्ये घरचे जे लोक क्वारंटाईन केले होते त्यांना असं वरून दोरीनं डबे सोडले जायचे. या इतकी वाईट परिस्थिती आमच्यावर आली. आमच्या मुलाचं लग्न झालं होतं, माझे अनेक मित्र, माझ्या मुलाचे मित्र, आमचे नातेवाईक अनेकांना फोन करून सरकारी अधिकाऱ्यांना सांगितलं, यांना उचला, त्यांना क्वारंटाईन करा, त्यांच्या हातावर शिक्के मारा, यांचं दुकान बंद करा, ती गल्ली बंद करा. आणि हे ज्यावेळेस तुमच्या लोकांमुळं आम्हाला हे दहशतीखाली जगावं लागतं साहेब, त्यावेळेस आमच्यातला साध्यातला साधा माणूस सुद्धा बंड करून उभा राहतो आणि तुमच्या या चार चौघासमोर तुमचे पोल खोल करतो.
तुम्हाला काल सांगावं लागलं तर माझी कुठली दहशत नाही. प्रवरा बँकेची प्रवरा बँकेने काम केलं, परंतु मी ज्यावेळेस साहेबांकडे गेलो होतो तर साहेब मी फक्त चार महिन्याची मुदत मागितली होती आणि तुम्ही फोन करून सांगितलं बँकेत का जा, तुमचं प्रकरण चार महिने नाही सहा महिने कुणी मागणार नाही. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या व्यवस्थापकांनी सांगितलं असं फोनवर बँकेचं काम चालत नाही, पत्र आणा. मी परत गेलो, पत्र घेतलं, सहा महिन्याची मुदत वाढ द्या. ते पत्र घेतलं ना असं टाकून दिलं, म्हणे साहेबांच्या पत्रावर बँक चालली तर मग बँक बंद पडल. ठीक आहे, तुम्हाला जो जो त्रास द्यायचा तो दिला तुम्ही, परंतु तो त्रास देताना तुम्ही करोनामध्ये विचार करायला पाहिला होता. तुम्ही सांगितलं होतं करोनामध्ये आम्ही जनतेला आधार देऊ, व्यापाऱ्यांना आधार देऊ. दुकानदाऱ्या बंद पडलेल्या होत्या, लोकांजवळ पैसे नव्हते, वीज बिल भरायला पैसे नव्हते, व्यापाऱ्यांचे पैसे द्यायला पैसे नव्हते, घरपंच चालवायला पैसे नव्हते. आणि अशा पिरियडमध्ये तुम्ही त्या ठिकाणी लोकांना त्रास दिला गेला. निश्चितच तुम्ही जर तुमचा कारभार चांगले असते तर तुम्हाला ही वेळ आली नसती. मला कुणाला दुखवायचं नाही, माझं वैयक्तिक दुखणं मांडायचं नाही. मी रडणारा माणूस नाही, मी लढणारा माणूस आहे. जे होईल ते होईल. भगवती माता माझ्या पाठीची आहे, कोल्हाळेश्वर माझ्या पाठीची आहे आणि तमाम गावातले हे स्वाभिमानी जनता आहे, ही तर माझ्या पाठीशी उभी राहील का नाही, हेच आमचं वैभव आहे. आज प्रभाताई घोगरे, प्रभाताई घोगरेंना आम्ही का निवडून द्यायचं? आमच्या प्रभाताईंना या गावाची माहेरवासी नाही. आम्ही त्यांच्या वोटीमध्ये आमच्या कोल्हार भगवतीपूरकरांचं मतदान भरभरून टाकून एक सवासणीचा पदर उजवायचा आहे आपल्याला. या ठिकाणी आमची भगिनी येते का तिच्यासाठी काम करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. आमची मुलगी आहे काही लोकांची, आमची कोणाची आत्या आहे, आमची कोणाची काकी आहे, आणि अशा कोऱ्या पाठीच्या व्यक्तीला या मतदारसंघाचा आमदार आम्हाला करायचा आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धरी. म्हणून या मातृशक्तीमध्ये तुम्हाला आज कशाच्या का माध्यमातून ही मातृशक्ती आठवली, लाडकी बहीण आठवली. मग आमचं म्हणणं तेच आहे, आमची कोल्हारकरांची लाडकी बहीण उद्या आमदारच झाली पाहिजे. पुढे काय आपलं दुसरं म्हणणं आहे, प्रभाताई आमदार झाला होणार का नाही? हात वर करून सांगा, प्रभाताईला आमदार करायचं का नाही? आणि प्रभाताईला आमदार करून आपल्याला स्वर्गीय शंकर नाना खर्डे पाटील असतील, स्वर्गीय माधवराव खर्डे पाटील असतील, आदरणीय सुरेंद्र पाटील असतील, अनिल पाटील असतील, सुनील पाटील असतील आणि त्यांचे परिवार असेल, त्यांनी जे समाजकारण केलं, मुन्नाभाईंनी सांगितलं या गावामध्ये जाती जातीला बरोबर घेऊन अठरा पगड जात बारा बोलतेदारांना ज्यांनी बरोबर घेतलं, अशा या खर्डे परिवाराच्या भगिनीच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहायचं आहे.
या गावातले हिंदू असो, मुस्लिम असो, सर्व जाती धर्माचे लोक असो, हे सर्व लोकांना नानांनी सांभाळलं. तसं आता ही वेळ तुमच्यावर आलेली आहे. मला माहिती आहे, माझा खर्डे पाटील चौकातले व्यापारी ते दुकानात बसलेले काउंटरला आहे, पण त्यांचं सगळं लक्ष या माईकच्या आवाजाकडे आहे. त्यांना काही जणांना दडपण आहे, समोर येणार नाही. परंतु मित्रांनो, वीस तारखेला वीस तारखेला तुमची न्यायबुद्धी, तुमचे संसार ज्यांनी उभे केले, तुमचे प्रपंच ज्यांनी उभे केले, नवरा बायकोचे भांडणं मिटवले, भावा भावाचे भांडणं मिटवले, बांधावरचे भांडणं मिटवले, अशा शंकर नानांना श्रद्धांजली म्हणून आपण प्रभाताईला वीस तारखेला मतदान करणार आहोत. आणि जे काय असेल राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, भविष्य काय असं उज्ज्वल उघड नसतं, परंतु आता हे आम्ही पाऊल पुढे टाकलेलंच आहे. आम्हाला डिवचळू नका, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला कोणाच्याही घर प्रपंच उद्ध्वस्त करायचं नाही, आम्हाला कोणावर अतिक्रमण करायचं नाही, न कुठले पद घ्यायचे, परंतु सर्वसामान्याला न्याय द्या, सर्वसामान्यांना स्वाभिमान द्या, गरीबातल्या गरीब माणसाला अधिकार द्या आणि गरीबातल्या गरीब माणसाला आधार द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद स्वामी. सभेची सांगता पाच वाजे वाजता होणार आहे, टाइम कमी आहे. यानंतर सूर्यजी कॉम्रेड सूर्यजी पानसरे यांना विनंती करू की आपण एक दोनच मिनिटात आपलं मार्गदर्शन करावं.
नाही, ठीक आहे, ठीक आहे. उपस्थित सन्माननीय विचारमंच आणि उपस्थित सर्व असंख्य संख्येने येथे आलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, इथं आल्यानंतर बघितलं, इथले एकूण चित्र बघितलं, ज्या प्रभाकाकींसाठी आपण ही सांगता सभा ठेवलेली आहे, प्रचार सभा संपूर्ण शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी जोरात चालू आहे. मला सांगायचं एवढंच, इथं आता मी आल्यानंतर बघतोय, आल्यापासून बघतोय मी या गावच्या माजी सरपंच रीनाताई खर्डे, सुरेंद्र पाटील माजी सरपंच आहे, त्यांच्या मिसेस शीतलताई खर्डे पाटील, या सर्व तुमच्यात बसलेले आहे. रीनाताई उभं राहा, तुम्ही पण उभे राहा, सर्वजण यांना अभिवादन करा. हे सर्वसामान्य तुमच्या आमच्यात मिसळणारे लोक आहेत. प्रभाताई देखील तुमच्या आमच्यात मिसळणारी आहे. विधानसभा निवडणूक लागली म्हणून एखाद्याच्या लग्नात जाऊन पुरे लाटणाऱ्या प्रभाताई नाहीये, तर त्या बाराही महिना सुखदुःखामध्ये तुमच्या आमच्यामध्ये मिसळणाऱ्या आहेत.
कालच येथे एक सभा झाली, प्रचंड गर्दी होती त्या सभेला. कुणाला तीनशे, कुणाला पाचशे, कुणाला हजार रुपये, काय काय सांगत होते. आमची इथं ट्रॅक्टरवर खत भरण्यासाठी लेबर येत होतं, ते कुणीच आलं नाही. म्हटलं काय रे हजार हजार रुपये मिळाले म्हणे आम्हाला, ठीक आहे काय हरकत नाही. असो, बऱ्याच प्रभाताईंनी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये दहशतीचा मुद्दा घेतला. मी अनेक मुद्दे लिहून आणले होते, मला माझ्याकडे जवळ तेरा चौदा मुद्दे होते, परंतु सुरेंद्र पाटलांना ही चिठ्ठी दाखवल्यानंतर ते म्हणे फक्त एक तासाचा टायमिंग आहे, प्रभाताईला वेळ द्यायचा आहे, मलाही बोलायचं आहे, अनेक वक्ते आहे, प्रत्येकाला बोलायचं आहे. वीस तारखेला आपल्याला प्रभाताईला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. ही एक खुलगाट मनाशी बांधा, कारण महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात यांनी शिर्डीमधील सभेमध्ये प्रभाताई आमदार तर होणारच आहे, परंतु त्या मंत्रिमंडळ देखील त्यांची वर्णी लागणार आहे हा शब्द आपल्याला दिलेला आहे. आणि ही आपल्यासाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या गावची कन्या, आपल्या गावची लेक विधानसभेमध्ये मिनिस्टर होणार आहे आणि ह्या गावामध्ये ती लाल दिव्याच्या गाडीत येणार आहे. याच्यासारखा दुसरा आनंदाचा दिवस नाहीये. शंकरनानांना आणि चंद्रभान दादा घोगरे यांना म्हणजे त्यांना देखील ही घटना बघून, हे सर्व बघून आनंदाने त्यांचा ऊर भरून येईल. उत्तर प्रदेशातून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदी योगी योगी आदित्यनाथ इथं आले होते, महाराष्ट्रामध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं कटेंगे तो बटेंगे. मला एक समजत नाही, कुणापासून कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, अरे पण कुणापासून बटेंगे हे नाही सांगितलं. बटेंगे तो कटेंगे. तुम्ही समाजाला काय संदेश देताय? डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस भारताची राज्यघटना लिहिली त्यावेळेस त्या राज्यघटनेचं पहिलं वाक्य आहे की आम्ही भारताचे लोक, आणि तुम्ही म्हणताय बटेंगे तो कटेंगे. अरे बटेंगे कुणापासून? इथं सगळे हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळे गुन्ह्यागोविंदाने राहतात आणि सगळे बहीण भावाप्रमाणे एकदम आनंदाने राहतात. तुमच्या मनामध्ये पाप आहे म्हणून तुम्ही म्हणता बटेंगे तो कटेंगे. तुमच्या राज्यामध्ये कोरोनामध्ये काय झालं हे अगदी मी एकच मिनिटात सांगतो आणि माझं थोडंसं मान माझं लांबलेलं मनोगत संपवितो. फक्त हो बोल थोडस त्यांनी काल मोठ्या साहेबांनी इथं सांगितलं की कोल्हारमध्ये सातशे छत्तीस शेतकऱ्यांना एक कोटी नव्वद लाख तेवीस हजार सातशे बहात्तर रुपये एक रुपया विमा भरून मिळाले. एक रुपया विमा भरून इतकी मोठी रक्कम नुसत्या कोल्हारमधून शेतकऱ्यांना सातशे छत्तीस शेतकऱ्यांना भेटली हे साहेबांनी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे आहेत, ह्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये विमा कंपन्यांनी किती पैसा कमावला हे नाही सांगितलं. नुसत्या विमा कंपन्यांचे घर भरण्याकरता या भारतीय जनता पक्ष सरकारने दहा हजार कोटी रुपये विमा कंपन्यांचं घर भरलेलं आहे. यांचा निषेध करतो. हे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं तूप खाणारे लोक आहेत आणि हे काय शेतकऱ्यांचं भलं करणारे? म्हणजे आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले आणि आम्ही लाडक्या बहिणीचे प्रश्न सोडवले. लाडक्या बहिणीचे प्रश्न सोडवायला तुम्हाला अडीच वर्ष दिसलं नाही का? ज्यावेळेस तुमचं लोकसभेला डफडं वाजलं त्यावेळेस तुम्हाला लाडक्या बहिणी आठवल्या. म्हणजे लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, इतकं काही लाडकी बहिणीचं कौतुक चालू केलेलं आहे, त्यावेळेस दिसलं नाही. लाडकी एकशे वीस रुपये किलोचं गोड तेल एकशे साठ रुपये झालं तेव्हा नाही दिसलं. चारशे रुपयाचा गॅस अकराशे रुपये गेला तेव्हा नाही दिसलं, तेव्हा नाही लाडकी बहीण दिसली. लाडक्या बहिणीचे भाचे बेकार होऊन शिकून सवरून बेकारवाणी हिंडतात ते नाही दिसत तुम्हाला. त्या भाच्यांचं बघा ना. आणि म्हणजे लाडकी बहीण काही सांगायचं, खोटं सांगायचं, खोटं बोलण्याच्या बाबतीत यांचा हात यांचा हात कुणीच पकडू शकत नाही. आता शिर्डीमध्ये एम I D C आणतायत. निळवंड्यासाठी पन्नास वर्ष झुलवलं, आता एम I D C साठी झुलवणार. पाचशे एकर जमीन दिली म्हणे त्याला, आणि काय एक हजार कोट का दोन हजार कोट रुपयाचा तिथं काही विमानाचे स्पेअर पार्ट बनवण्याचा प्रकल्प आणणार आहेत. आता एकदा विधानसभा इलेक्शन झाली की एम I D C गेली, प्रकल्प गेला, सर्वच झालं. अशा प्रकारे खोटं नाटं बोलून दहशत दहशत करतात प्रत्येक गोष्टीला. इथं राहता महसूलमध्ये जर गेलं तर पैसे दिल्याशिवाय, मध्ये मध्यस्थ घातल्याशिवाय, दलाल घातल्याशिवाय काम होत नाही. कितीतरी उदाहरणं देतो, माझ्याकडे फाईलच आहे. तुम्ही मी म्हणत नाही का तुम्ही दहशत करता म्हणून तुम्ही काटा कोरडे घेता, रस्त्यावर आडवे वाहता, लोकांचे खिशे चेकअप करता, आणि तुमचे कार्यकर्ते तुम तुम्ही सांगितलेला तुमचा आशीर्वाद ज्यांच्या डोक्यावर आहे असे लोक आम्हाला त्रास देत नाही का? सर्वसामान्य लोकांना त्रास देत नाही का? तुम्ही आल्यानंतर सर्वसामान्य माणूस तुमच्याजवळ यायला देखील घाबरतो. इतकं मोठं गराळा तुम्हाला घातलेला असतो तुमच्या कार्यकर्त्यांनी. म्हणजे प्रत्येकाला त्यांच्या प्रत्येक गोष्टीला, म्हणजे विधानसभा मतदारसंघामध्ये कोल्हारमध्ये या प्रत्येक गोष्टीला फक्त त्याची जिरवाजिरवी करणे, त्याला त्रास देणे, त्याचं मी त्यांच्या दहशतीचा पहिला लाभार्थी आहे. यांनी अनेक वेळेस मला यांच्या कार्यकर्त्यांकडून प्रचंड त्रास झालेला आहे, पण मी हटणार नाही आणि हटलो, हटलो बी नाही. कारण इथून पुढे मी तुम्हाला काय त्रास द्यायचा ते त्रास द्या, मी एकटा लढायला तयार आहे. मी गोविंद पानसरेंचा पुतण्या आहे.
असो, मी ते युगींचं उदाहरण सांगत होतो तुम्हाला की युगी आले आणि बटेंगे तो कटेंगे. हे परत देशाचे प्रधानमंत्री म्हटले की एक आहे तो नेक आहे. आता बटेंगे तो कटेंगे जे बोलताय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.